महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि ते महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासंदर्भात नेमलेल्या काँग्रेस समितीची बैठक घेणार आहेत. हॉटेल लीलामध्ये ही बैठक होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज आणि उद्या सोलापूर दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते अकरा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. आज संध्याकाळी सोलापूरमध्ये त्यांचं आगमन होईल, त्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्यामधल्या सिंहगड रोड परिसरातल्या एकता नगर इथल्या नागरिकांशी आज संवाद साधणार आहेत. काही दिवसांपूर्वी पाहणी केल्यानंतर राज ठाकरेंनी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीची माहिती देण्यासाठी राज ठाकरे आज पुन्हा एकता नगरमध्ये जाणार आहेत. मावळ विधानसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. मावळ विधानसभेवर भाजपनं दावा केला. सध्या मावळमध्ये अजित पवार गटाचे नेते सुनील शेळके हे आमदार आहेत आणि भाजपनं विजयी संकल्प मेळावा घेत सुनील शेळकेंसाठी काम करणार नसल्याचा ठराव घेतलाय आणि या जागेवरून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत कलगीतुरा रंगण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये ते विकास कामांची पाहणी करणार आहेत. साडेनऊ वाजता सहयोग सोसायटी या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. दिवसभर आज वेगवेगळ्या कार्यक्रमांना ते हजेरी लावणार आहेत. पुण्यामधल्या पुण्यात आज ठाकरे गटाची शिवसंकल्प मेळाव्यात फडणवीसांवर जी टीका काल केलेली होती त्याला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना टीका केली होती आणि त्यावर आता एकनाथ शिंदेंनी उत्तर दिले. उद्धव ठाकरेंच्या विचारांना कीड लागल्याचं ते म्हणाले. एकतर तू राहशील किंवा मी तरी हे फडणवीसांना म्हटलं नसल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय.
सर्व नगरसेवकांनाही विनंती करतो की त्यांनी साहेबांचाही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
मात्र ढेकणांना आव्हान देत नसल्याचं म्हणत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना डिवचले. अब्दालीचे राजकीय वंशज अमित शहा असल्याचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंनी अमित शहांवर निशाणा साधलाय.
खेड आळंदीवरून खेड आळंदीवरून पण आपले लोक आलेले आहेत, त्यांनी देखील विणा आणलेल्या आहेत. ते या निमित्ताने साहेब
लव जिहाद हा शब्द त्यांनी आणलेला आहे आणि मग हे पक्ष फोडतात, त्याला सत्ता जिहाद म्हणायचं का, असा सवाल करत उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला.
मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुखांचं या निमित्ताने स्वागत करतो.
पुण्यामधल्या भाषणातून ठाकरेंनी ते औरंगजेब फॅन क्लबचे असल्याचं सिद्ध केल्याची टीका फडणवीसांनी केली.
सर्व नगरसेवकांनाही विनंती करतो की त्यांनी साहेबांचाही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
तर उद्धव ठाकरे फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत आणि त्यांचं डोकं ठिकाणावर नसल्याची टीका फडणवीसांनी यावेळी केली. राज्यातल्या बंजारा समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभा आणि संसदेत आवाज उठवू असा विश्वास काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केला. सांगलीच्या जत तालुक्यामध्ये राज्यस्तरीय मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. या मेळाव्यामध्ये काँग्रेसचे आमदार, खासदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुष्काळाचं जे काय आहे आज
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावच्या पूर्व आणि पश्चिम विभागात भाजपची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार राम शिंदे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या उपस्थितीत जळगाव जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग, हवाई वाहतुकीसह सत्तावीस विभागांचा आढावा घेतला. यावेळी राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था, रेल्वेची प्रलंबित कामं, पीक विमा, रखडलेल्या रकमेच्या विषयावरून बैठक चांगलीच गाजली. जळगावमध्ये राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था झाली आहे, याच्या अनेक तक्रारी येत असल्यानं केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. तुमच्याकडून काम होत नसेल तर गडकरींना पत्र देऊन तुमची बदली किंवा तुमच्यावर कारवाई करायला सांगते असं त्यांनी म्हटलं.
काय प्रॉब्लेम झाले, शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम होत आहे, काही लक्ष घेतलं नाही.
देवेंद्र फडणवीसांनी अनेकांना जेरीस आणलं अशा शब्दांमध्ये चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर नाव न घेता निशाणा साधलाय.
त्यामुळे ठिकठिकाणी थांबलेला आहे, काही ठिकाणी डायव्हर्शन्स केलेले आहेत. निश्चितपणे चा त्रास नागरिकांना होतोय याची आम्हाला कल्पना आहे.
या नेत्यांना फडणवीस आता असह्य झालेत आणि हेच नेते आता फडणवीसांबद्दल अफवा पसरवत असल्याचा आरोप पाटील यांनी केला.
ही कामं वेगाने कशी पूर्ण होतील, शेवटी आपण जेव्हा एखादं काम हातामध्ये घेतो.
कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध रहा असं मोठं विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय. यवतमाळच्या पुसदमधल्या सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. विधिमंडळ सभागृहात केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका असल्याचं त्यांनी सांगितलं.
आत्ताच जे सभागृह आहे.
मध्य महाराष्ट्राला हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, पुणे, साताऱ्यामध्ये रेड अलर्ट आहे. मुंबईमध्ये आज पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यामध्ये उपनगरासह घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे आणि विशेष करून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस आहे. खडकवासला धरणामधून सत्तावीस हजार सोळा क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे, तर भाटघर धरणामधून एकोणीस हजार बारा क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि पुण्यामध्ये घाटमाथा आणि धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. रायगड जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पाऊस आहे आणि अलिबाग, पेण, कर्जत, खालापूर, खोपोली या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी येतात. दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची विश्रांती आहे. आज रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं वर्तवला आहे. उजनी धरण त्र्याऐंशी टक्के भरले आहे, मात्र धरण क्षेत्रामध्ये आज जोरदार पावसाचा इशारा दिलाय. उजनी धरणातून भीमा नदीत केव्हाही पाणी सोडण्याची शक्यता वर्तवण्यात येते, त्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वर्ध्यामध्ये दहा दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. या पावसामुळे अकरा हजार हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. वर्ध्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं लोणावळ्यामध्ये धुक्याची चादर पसरली आहे. घाटमाथ्यावरचा पट्टा धुक्यामध्ये हरवलाय. निसर्ग मनमोहक झालाय आणि दुसरीकडे वाहन चालकांना गाडी चालवताना कसरत करावी लागते.
लोणावळ्यातल्या टाटा धरण शंभर टक्के भरले. सहारा ब्रिज लगतचं हे धरण आहे आणि इथं दाट धुक्याची चादर पसरते. समोर असणारे धबधबे, धुके आणि टाटा धरण हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकही इथे मोठी गर्दी करतात. देशाच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक लोणावळ्यामध्ये येत असतात, मात्र पर्यटक बेशिस्तपणे आपल्या गाड्या पार्क करून निघून जातात. त्यामुळे लोणावळ्यात मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना इतरांना करावा लागतो आणि अशा बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करावी अशी मागणी इथले स्थानिक करतात. मुंबई नाशिक महामार्गाची शहापूरजवळ खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली आहे. कळंब गावाजवळ रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडलाय आणि खड्ड्यात पाणी साचलंय, त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढतंय. वाशिमच्या बाभुळगावमध्ये स्मशानभूमी नसल्यानं पत्र्याच्या शेडमध्ये अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. तीन हजार लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये अजूनही स्मशानभूमी नसल्यानं पावसाळ्यामध्ये अंत्यसंस्कारासाठी शेड बांधावं लागतं. त्यामुळे प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका महिलेला पुराच्या पाण्यामधून जीवघेणा प्रवास करावा लागला. सात किलोमीटर झोळीमधून जीवघेणा प्रवासाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्यामुळे सातपुड्यातल्या आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे उडाल्याचं पाहायला मिळतंय. मेळघाटाच्या चाळीस गावांमध्ये जाण्यासाठी अजूनही रस्ते नाहीयेत. बावीस गावांमध्ये वीजही पोहोचलेली नाहीये. त्यामुळे मेळघाटात मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचा आरोप आमदार राजकुमार पटेल यांनी केलेला आहे. गावामध्ये रस्ते नसल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ठाण्यामधल्या मुरबाड तालुक्यातल्या फांगुल गव्हाणच्या गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वखर्चानं पूल बांधला. विद्यार्थ्यांचा दररोज धोकादायक पद्धतीने असा हा प्रवास सुरू होता. त्यांना नाल्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागत होती. वारंवार मागणी करून सुद्धा प्रशासनानं त्याकडे दुर्लक्षच केलं. अकोल्यामधल्या अंजली गोपनारायण या युपीएससी करणाऱ्या विद्यार्थिनीनं आत्महत्या केली, त्यामुळे खळबळ उडाली आहे. दिल्लीमधले घरमालक आणि तिथल्या घराच्या दलालांच्या त्रासामुळे आत्महत्या केल्याचं अंजलीनं आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं असं तिच्या पालकांनी सांगितलंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हायड्रोजन गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातानंतर ट्रकला भीषण आग लागली होती. वसई पालिकेच्या अग्निशमन दलांनी ही आग नियंत्रणात आणली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीनची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झाली आहे. पीक सुद्धा बहरली आहेत, मात्र या सोयाबीनवर पानं आणि फुलं खाणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना या अळ्यांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे आता महागड्या कीटकनाशकांची फवारणी करावी लागते. अहमदनगरच्या दक्षिण भागातल्या तालुक्यांमध्ये पाऊस कमी पडला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. खरीप पिकांची पेरणी वेळेवर झाली आहे, मात्र गेल्या काही दिवसांपासून तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस झालाय. त्यामुळे विहिरी, नद्या आणि पाझर तलाव आता कोरडे ठाक पडलेत.
नाशिकच्या हडप सावरगावमधल्या तरुण शेतकऱ्यांना टाकाऊ वस्तूंपासून मिनी ट्रॅक्टर बनवलं. प्रवीण कोल्हे असं त्या तरुण शेतकऱ्यांचं नाव आहे आणि त्यानं टाकाऊ वस्तूंपासून अवघ्या दोन हजारामध्ये हा मिनी ट्रॅक्टर तयार केलाय. शेतातली कोळपणी, नांगरणी, सरी पाडणं यासारख्या विविध कामांसाठी मिनी ट्रॅक्टरचा फायदा होतोय. परभणीच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील काही भागाला अतिवृष्टीचा तडाखा बसला, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसनं किणी टोल नाक्यावर आंदोलन केलं होतं, ते मागे घेतलं. येत्या पंधरा दिवसात सर्व्हिस रोडचं काम पूर्ण करून पन्नास टक्के टोलमध्ये सूट देण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली. खेड शिवापूर टोल नाक्यावर काँग्रेस आमदार संग्राम थोपटे आणि आमदार संजय जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत आंदोलन केलं. पुणे कोल्हापूर महामार्गावर खड्डे पडलेले असताना टोल वसुली केली जात असल्यानं काँग्रेस आक्रमक झाले. यावेळी टोल वसुली बंद करून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नवी मुंबईचे शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांचं गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण आता मागे घेतलंय. खासदार नरेश म्हस्के यांनी ज्यूस पाजून चौगुले यांचं हे उपोषण सोडलं आणि सोमवारपासून दिघ्यातल्या झोपडपट्टीचे बायोमेट्रिक सर्वेक्षण सुरू होणार असल्याचं एसआरएचे अधिकाऱ्यांनी सांगितलं. चंद्रपूरमध्ये दोनशे युनिट वीज मोफत देण्याचा फोल आश्वासनाला आता पाच वर्ष झाली आहेत. जोरगेवार यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फुकट वीज देण्याचं आश्वासन दिलं होतं. जोरगेवार यांना सवाल विचारत प्रवृत्ती फाउंडेशनच्या वतीनं हे आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. तेरणा नदी पात्रामध्ये आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी आंदोलनाची दखल घेतली आहे. कोळी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात सोमवारी मंत्रालयामध्ये बैठक होणार असल्याचं आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितलं. त्यामुळे आता कोळी बांधवांच्या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. सचिन वाझे आरोपांबाबत माध्यमांमधूनच आपल्याला समजलं असं काही पत्र आलं असेल आणि जे समोर येते त्या संदर्भात योग्य चौकशी करणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर ज्या व्यक्तीनं आरोप केले त्या व्यक्तीला आपण कधीही भेटलो नसल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. स्वतःला वाचवण्यासाठी अनिल देशमुख फडणवीसांवर आरोप करत असल्याची टीका गिरीश महाजन यांनी केली. या प्रकरणामध्ये जयंत पाटलांचं नाव घेतलं असेल तर त्यांचीही चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. फडणवीसांचं नाव घेणारे जेलमधले दहा लोक उभे करू असा दावा संजय राऊत यांनी केला आहे.
वाझेंनी केलेल्या आरोपानंतर संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधला. भाजप सचिन वाझेचा वापर करते.
त्यानंतर
खून दहशतवादातील आरोपी असलेला वाझे हा भाजपचा प्रवक्ता आहे आणि देशमुखांना तुरुंगातला प्रवक्ता उत्तर देतो असा घणाघात राऊतांनी केला आहे.
त्यांनी काही फडणवीसांवरती आरोप केले. उत्तर देण्यासाठी त्यांना.
वाझेंनी देशमुखांवर आरोप केल्यानंतर भाजप नेते आक्रमक झाले.
सरकारचा जावई होता, एक ब्ल्यू आर्ट बॉय बनला आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा
सचिन वाझे मविआच्या जावई आहेत आणि त्याची चौकशी करा अशी मागणी नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी केली आहे. तर सचिन वाझेंची नार्को टेस्ट झाल्यानंतर देशमुखांचं पितळ उघडं होईल असं परिणय फुके यांनी म्हटलंय.
आता काचेच्या घरात.
Zee चोवीस तास.